शिरपूर शहरातील तपनभाई मार्गावरील साई समर्थ नगरात धाडसी घरफोडी, लाखोंच्या मुद्देमाल लंपास, तिघे चोरटे झाले सीसीटीव्हीत कैद. शहरातील साई समर्थ नगरात बंद घरात धाडसी घरफोडी झाल्याची घटना चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. अज्ञातांनी रोकडसह सोने चांदीचे दागिने लंपास केले असून संशयित चोरटे परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. सदरची घरफोडी ही प्रवीण कृष्णा माळी या अभियंत्याच्या घरात झाली. ते आपल्या कुटुंबियांसोबत एकतीस मे पासून आपल्या मुलीला शिक्षणासाठी मुंबई येथे सोडण्यासाठी गेले होते. त्यामुळे घराला कुलूपच होते. त्यामुळे चोरट्यांनी हीच संधी साधून चार जून रोजी पहाटे दोन ते चार वाजच्या सुमारास घरफोडी केली. या चोरट्यांनी गेटची कुलूप व घरातील दोन्ही दरवाजांचे कडी कोयंडा तोडून व कुलूप तोडून घरात प्रवेश केला व घरातील दोघी कपाटींची झडती घेत त्यातील दोन तोडे वजनाचा नेकलेस व पन्नास ते साठ ग्रॅम चांदीचे कॉईन आणि पाच हजार रुपये रोख असा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. सदर चोरटे घरात शिरकाव करताना तिघेही चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. प्रवीण कृष्णा माळी हे चार जून रोजी सकाळी मुंबईहून घरी परत आल्यावर घरफोडी झाल्याचे उघडकीस आले आहे आणि तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. लागले शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, पीएसआय गणेश कुटे, डीबी पथकाचे प्रमुख ललित पाटील, योगेश दाभाडे, चंदन सोनार यांच्यासह पोलीस अधिकारी दाखल झाले असून स्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आले आहे. पुढील तपास शहर पोलीस करीत आहे.